मित्रांनो तुमचं आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे आपल्या घराजवळच्या वावरामध्ये आणि तिथं जर आम्हाला जर मकाचे कणसं भेटले तर आम्ही ते मकाचे कणसं आणणार आहे. आपल्याला काय म्हणतात हे भुट्टा भुट्टा म्हणताय, मला हिंदीमध्ये माहिती आहे. आणि मग ते बनवायचे आहे, कणसं जाळायची. <laughs> तर चला भेटूया. तर मित्रांनो आम्ही दोघं चाललोय आणि हा बघा आमचा असला रोड आहे. चला तर जाऊया आता आपण. हे बघा, ह्याला कोण म्हणन हा माणसांचा जायचा रोड आहे, कोणी म्हणन प्राण्यांचा जायचा रोड आहे, पण आम्ही इथूनच जातोय.
कुछ भी.
तर चला जाऊया. इथं पुढं गेल्यानंतर असं स्वर्ग भेटतं आपल्याला, म्हणून मग मी इथून जातोय. असली मस्त गोष्ट कोणाला पाहिजे बघायची.
मजा नहीं आ रहा है.
हा हे बघा, ही अशी गोष्ट आहे. अशी मग कसं भेटतं आपल्याला की असं स्वर्गासारखं दिसतंय. बघा पुढं पण बघा कसलं मस्त आहे. आणि ह्याच्यातूनच आपण चाललोय. आणि पुढं गेल्यावरती पण आम्ही जेव्हा झाडं कापलेले होते ना हे गुलाबाचे, तेव्हा आपल्याकडे मस्त एक होतं, काय म्हणतात सनसेट बघायचा पॉईंट होता आमचा. आणि हे बघा इथून पण एक रोड आहे, आपण जाऊ शकतो इथून, पण आपण इथून नाही जाणार आहे, पुढून जाणार आहे. हे बघा वातावरण बघा, पावसाचं झालंय. हे बघा, चला
A few minutes later.
मित्रांनो, हा आपला घास आहे आणि इथंच आपली मका पण आहे. आणि हे बघा कसला मस्त नजारा आहे हा सगळा, ते बघू शकतात. तर चला आता आपण जाऊया पुढं. आपल्याला मकाचे कणसं घ्यायचे, आपण कडावरूनच घेऊया, कारण की मला खूप भीती वाटते. तर हे बघा इतकं मस्त आहे ना, हे बघा.
कर चालू.
अरे दिस नाही दिसत आहे. हे बघा ही अशी कळी वगैरे सगळं एकदम मस्त आहे. आणि हे बघा आपण आलोय आता, आता आपण कणसं बघूया. हो, हे छोटे छोटे मकाचे कणसं आहे. हे बघा हे पण छोटंच आहे. मला हां हे बघा हे मोठं भेटलं आपल्याला, तर काढूया याला. चला एक कणी झालंय, आता अजून चार पाच बघूया आपण. चला दुसरं पण झालंय. आता हे बघा हे तिसरं, हे बघा हे मोठं आहे ना, त्याच्यामुळे घेऊ शकतो आपण. किती झाले?
तीन तीन झाले.
हां तीन झालेत. चला आता इथं, ओ बापरे मित्रांनो बघा कसलं मोठं आहे. तर हे पण काढू काढून घेऊया आपण. बापरे चार, ठीक आहे, चार झालेत आणि हे पाच.
बघू शकतो, चार झाले.
आता तुम्ही बोलशाल ह्याच्याकडेच देतोय. मी कॅमेरा पकडलेला आहे. मी शेवटचे आता हे उरलेले तीन घेणार आहे, कारण की आम्ही आठ जण आहे. आठ जणांना आठ पाहिजे असतात. नाही नाही म्हणून आपण खूपच मध्ये आलोय. हे बघा, खूपच मध्ये आलो आपण. पण जाऊ दे आता, देव बाप्पा आहे आपल्यासोबत, म्हणून काही ग- काळजी करायची गरज नाही आहे. हे बघा, हे एक, अरे बापरे, हे खूपच हार्ड होतं. पण अरे माझ्याकडे होणार नाही. मी काय करतो, खिशात खिशात घालायचा ट्राय करतो.
हो, एक कण पडला, एक कण पडलं होतं.
पडलो होतं, जाऊ दे.
<laughs> ए धर ना, एखादा घेतो.
चला हे एक घेऊ. हा थांब,
पिशवी आणायला पाहिजे होती का रे?
खिशातच घालतोय मित्रांनो.
<laughs>
अरे एक मिनिट थांब.
A few minutes later.
ते आता हे बघा, आता मी तुम्हाला आहे ना एक अजून एक प्लॉट दाखवतो आपला. हे बघा, इकडं मध्ये जो गुलाबाचा पुढं जो प्लॉट दिसतोय तुम्हाला, हे बघा, तो आपलाच आहे. आपण जाऊ जायचंय का?
नाही नाही,
नाही जायचं तिथं, एकदम लई भीती आहे तिथं मित्रांनो, सांगू नाही शकत.
नंतर दाख, नंतर दाख.
हां, तुझ्याकडे किती? चार आहेत ना?
चार नाही, चार नाही, किती?
मोज बरं किती आहे सांग बरं मला.
एक दोन, एक दोन तीन चार, हा नाही पाच.
पाच, ठीक आहे, पाच आहे याच्याकडे. आणि माझ्याकडे हे सहा आणि हे सात.
अजून एक.
मग अजून एक पाहिजे आपल्याला. हे बघा, भेटलं इथंच आहे. चला मित्रांनो, आपल्याकडं खूप सारे झालेत. आता आहे ना हा कॅमेरा पकडेल, पण नीट हा, नीट नीट.
ओ बाय बाय.
बाय बाय काय बाय बाय. नीट पकडशील का?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
नक्की बघ बरं का, हलवायचं नाही लई.
नक्की. हा हा नाही, एका हातात आहे मग कसं आहे?
एका हातात नाही, मी सगळे कणसं घेतो.
हा चल.
हां ठीक आहे, चला
अबे क्यों हंस रहे यार?
चला
ओ इतने सारे, ओ इतने सारे मत यार, अबे मत यार.
<laughs> थांब. आता मित्रांनो, आता कॅमेरा तर नाही पकडू शकत आम्ही दोघं, म्हणून आता थांबा, आम्ही कणसाचे लेनदेन करतो, मग तुम्हाला दाखवतो.
One hour later.
<laughs> मित्रांनो हे बघा पडलाय इथं, बघू शकता, सगळे पाडून दिले यार.
अरे कणस पडले ते दिसू राहिलं तुला, मला उचलायचं तर येडा कुठला. कणस उचल आता, मला तर नको उचलू.
अरे दोबारा गिर रहा यार. अबे शर्ट में डाल रहे.
One hour later.
एक ठेवून देतो. थांब रे, तो असा असा हात करे बघा, बघ असा हात कर, असा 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 केला. हा पकड.
हे पण पकडा. राहीन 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 ते
ओ इतने सारे. उई
पकडून ठेव तू, राहीन बघते मी राहून देतो बरोबर त्याला. बापरे मित्रांनो, खूप सारे आहेत आपल्याकडे.
उई,
काय रे काय रे, अरे भाई साहब मित्रांनो हे बघा याच्या खांद्यावरती काय किती सारे किडे आलेत. आपण काढून देऊया एकदा. ओके,
उई, परत कडे आले.
कुठे कुठे?
हा येऊ शकते. हे चला राव,
चल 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 आता जाऊया आपण.
एक कणस तू घे.
मित्रांनो थांब, दे माझ्याकडे हे दे.
मित्रांनो चला अर्जंट चला.
थांब थांब थांब, हे दे आणि हे पण सोड.
ओय गिर गिर गिर.
अरे बापरे, लय मोठा कोण आता
<laughs> अरे यार
बसलेत.
हा बसले.
किती आहेत तुझ्याकडे?
अं, एक अरे किती मस्त. एक दोन तीन चार चार.
चार आहे. वे बाजूला चल, माल घेऊ तिथे.
चला मी चाललो आता. तू तू चार घेतोय ना?
हा चल चला मित्रांनो, डिवायडेड झालेत आपल्याकडली.
चल.
या चला मित्रांनो आपण जाऊया. त्यांचं घास कापून झाल्यावरती हे येतील. आणि गिनी गवत पण बघू शकतात तुम्ही तिकडे. आणि हा आहे आपला बंगल्याचा व्ह्यू मागून, घरामागून. अरे बापरे, माझ्या हाताला लय कळ लागते मित्रांनो. अरे बापरे,
केव्हा
थांब रे, क्या हुआ काय पूर्ण आता हाताचं हे सगळं गेम ओव्हर आहे. थांबा आता मित्रांनो, मी कसा करतो बघा आता फक्त तुम्ही. मित्रांनो पडला होता कारण की मी अरे
मित्रांनो काय यार सगळं पोपट
मित्रांनो, अरे बापरे, थांबा एक मिनिट मित्रांनो, आपण काय ना भेटू आपण परत. चला, अरे बापरे, चला आता परत आपल्याच रोडला आलेलो आहे आपण. आणि हे बघा आता मला माहिती आहे काही काही विचारू शकतात हे काय आहे, ह्याला काय बोलता रे?
खिडकं मरून जात.
हा किडकं मरून जाते, हे काढायला चिकट आहे पण ते आता गेलेलं आहे ते.
तेव्हा नवा आणावं
हा नवं आणायला लागतंय ते. हे हे बघू शकतात याला किती सारे किडे लटकलेत. हे बघा, हा परत निघत निघत नाही ते.
एकदा किडे लटकले का परत नवा आणावं.
हे बघा सगळे किडे आहेत छोटे छोटे.
एकदा लटकला का विषय.
हा एकदा लटकलं का त्याचं आहे ना जीवन संपलं.
हे बघा इडं पण
हा हे बघा इथं पण सेमच आहे. आणि तुम्हाला एक दाखवून देतो, हे बघा आपलं इतकं मोठं फणसाचं झाड झालेलं आहे, बघू शकतात. ह्या फणसाच्या झाडाला फणसं आलेले आहेत, पण मी ते लई वरती आहेत, ते मला पण दिसते नाही. माझे सर्व पप्पां ते बोलत असतं आहे आहे.
इडं बघा इकडे या.
हा, इथं पण आहे, इथं पण आहे. आणि हे बघा, परत आपल्याच रस्त्याला आलोय, प्राण्यांच्या रस्त्याला.
आणि ह्यो रस्ता बघा.
ह्या रस्त्याचं नावच आहे प्राण्यांचा रस्ता. त्याच्यातून तुम्ही पण चाला. आता
होय.
खूप कापलंय मला मित्रांनो, आता कापलंच आहे मला हाताला, पण जाऊ द्या.
ए, नाही पळायला आलो.
फायनली पोचलोय, फायनली पोचलोय. काय झालं?
पळायला आलो.
पकड सगळे आहे ना चार चार?
हा आहे.
हा चल मग. हे बघा, चला आता गाया पण बघू शकता तुम्ही. आता आपल्या गाया खूप खूप उतावळ्या. हे बघा, ही कसली नाचती आहे ना भाई, ही असली नाचती ना सांगू पण नाही शकत. हे बघा, ही ही असली नाचती ना, हे बघा, ही ही खूप नाचती बरं का. आता एक कणसं आणले आहेत ना, तिला वाटलं की तिलाच आणले, पण नाही आणलेले. हे बघा, ही पण सगळे बघतायत.
चल, चल, घरात चला.
आणि पिले एकदम निवांत झोपलेला. माझ्या हाताला खूप जाम झालेलं आहे मित्रांनो, मी असे पकडले आहेत ना, मलाच माहिती आहे.
माझा पण तर फायनली आलो.
तर गाईज फायनली आलो आहेत आपण. आता इथं आहे ना, एक मिनटं थांबा. आलेले आहेत आपले शेट बाहेर, आणि पण चपला तिकडून आहे, तर चपला घालून घेऊया. चला एकदा. काहीच नाही, दाजी आलेत मित्रांनो, थांबा थोड्या वेळात. मित्रांनो आता आलोय घरात आणि आत्ताच दाजी गेलेले आहेत. आणि हे बघू शकता शेट बसलेले आहेत. तर आता याच ठिकाणी आपण आपला व्लॉगला काय करायचं, एंड करायचंय.
ए
तर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया
उद्या समोर.
उद्याच्या, हा उद्याच्या उद्या जर बनला तर बघूया आपण बनवू व्लॉग, आणि जर उद्या बनला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. जर उद्या नाही बनला बनला तर भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. <laughs> तोपर्यंत बाय बाय.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।